आयुर्वेद, योगा व निसर्गोपचार संपूर्ण जगाने स्वीकारले असून याचे निर्मिती केंद्र भारत आहे. भारतामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशात प्रत्येक जिल्ह्यात निसर्गोपचार केंद्र स्थापन करणार असल्याची माहिती केंद्रीय आयुष मंत्रालय राज्यमंत्री श्रीपद नाईक यांनी दिली. आयुष मंत्रालय भारत सरकारच्या राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थांच्या वतीने 200 कोटी रुपये खर्चाच्या निसर्ग ग्राम प्रोजेक्टचा भूमिपूजन समारंभ येवलेवाडी कोंढवा येथे करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री श्रीपद नाईक बोलत होते. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट, खासदार anil shirole, जलसंपदा राज्यमंत्री vijay shivtare, आमदार yogesh tilkar, डॉक्टर सत्यलक्ष्मी, डॉक्टर ईश्वर बसोरेड्डी, महेश कापरे, नगरसेवक वीरसेन जगताप, वृषाली कामटे, संगीता ठोसर, स्नेहल दगडे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भारत सरकारचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून भारतातील पहिलाच प्रकल्प पुण्यामध्ये येवलेवाडी येथे सुरू करण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी जागेची अडचण येत होती. प्रशासन व मंत्र्यांकडे पाठपुरावा करून हा प्रकल्प पुण्यातून बाहेर जाऊ नये म्हणून प्रयत्न केले, अशी माहिती हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष yogesh tilkar यांनी दिली.
राजधानी म्हणून ओळख आहे. या देशाच्या विद्येचे माहेरघर म्हणून पुण्याची काही दिवसापासून ओळख आहे. मधल्या काळामध्ये पुणे आपल्या सर्वांसाठी IT hub म्हणून प्रसिद्ध झालं. या जिल्ह्याच्या पालकमंत्री, खासदार, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नामुळे पुणे आता मेट्रो सिटी म्हणून ओळखले जाते. आणि आजच्या या भूमिपूजनानंतर पुणे शहर सुद्धा नॅचरोपॅथीच्या विषयामध्ये, नॅचरोपॅथी हॉस्पिटलच्या विषयामध्ये सुद्धा नव्याने ओळख पुण्याच्या आसपास होते. आणि म्हणून आपल्या सर्वांचं या निमित्तानं अभिनंदन करतो, आभारही मानतो. मी आपल्या सर्वांना विनंती करेन की कोंढव्याच्या पंचकृषीचा येवलेवाडी असेल, पिसोळी असेल, उंडरी असेल, कोंढवा बुद्रुक, कात्रज, कोंढवा खुर्द या पंचकृषीचा विकास होत असताना 1 नोव्हेंबरला या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते कात्रज कोंढवा रोडचं 200 कोटीचं भूमिपूजन असेल. आणि आज या देशाचे आयुष मंत्रालयाचे मंत्री महोदय आदरणीय श्रीपादजी नाईक साहेबांच्या शुभ हस्ते हा आजचा देशातला पहिला नॅचरोपॅथी हॉस्पिटलचा प्रोजेक्ट असेल. याची नवीन ओळख आपल्या सर्वांमुळे होते, या कोंढव्याची, या पंचकृषीची होते. आणि म्हणून आपण सर्वांनी या शहराचे खासदार आदरणीय आढळराव शिरोळे साहेब असतील, या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय vijay shivtare असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय bapat साहेब असतील, श्रीपादजी नाईक साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री महोदय असतील, आणि हा प्रोजेक्ट या ठिकाणी व्हावा यासाठी माननीय पंतप्रधान महोदयांनी या ठिकाणी प्रयत्न केले. या सर्वांसाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आपल्याला या सगळ्या विषयामध्ये आपण सर्वजण अतिशय गतिमान पद्धतीने पुढे गेलो आहोत. आणि काल परवा या सगळ्या विषयातलं टेंडर सुद्धा ओपन झालं आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सगळ्यात मोठ्या प्रोजेक्टचं आज भूमिपूजन होत आहे. मला अभिमान वाटतो की या चांगल्या महत्वाकांक्षी प्रोजेक्टसाठी आम्हा सर्वांना प्रयत्न करण्याची संधी मिळाली, भाग्य मिळालं आणि याबद्दल मला सुद्धा काम करण्याचा आनंद मिळाला. आमदार म्हणून काम करत असताना या सगळ्या विषयामध्ये काम करताना जो जो प्रयत्न आम्ही सगळ्यांनी टीमवर्क म्हणून केला त्याला आज नक्की यश आलेलं आहे. आणि मी आपल्या सर्वांना खात्रीशीरपणे सांगतो की पुढच्या 2 वर्षामध्ये या भागाचा विकास होत असताना हे जे काय निसर्गोपचार केंद्र आहे याच्यामध्ये आमचं मुलांचं हॉस्टेल असेल, आमच्या सर्वांसाठी सेंटर असतील, हॉस्पिटल असेल, या सगळ्या प्रोजेक्टची निर्मिती 2 वर्षामध्ये होईल आणि पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपण या ठिकाणी घेऊन येऊ आणि त्यांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाचं आपण उद्घाटन करणार आहोत. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
निसर्गाला साथ दिली पाहिजे, कृत्रिमपणाला लाथ दिली पाहिजे हा संदेश डोळ्यासमोर ठेवून शेवटी निसर्गोपचार केंद्रात जाण्यापेक्षा आपल्या स्वास्थ्यासाठी निसर्गोपचार केंद्रातून सुरुवात करावी असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी केले.
तुम्हाला इथून मुंबईला जायचं असेल तर रिंग रोडच्या इथून एंट्री केली तर तिथून डायरेक्ट तुम्ही टोल नाक्यावर निघणार आहात तळेगावच्या. त्या बाजूने जर आला तर डायरेक्ट तुम्ही इथे निघणार आहात. त्यामुळे अतिशय उपयुक्त अशी जागा ही या नॅचरोपॅथी सेंटरला जी मिळाली आहे, खूप चांगल्या प्रकारचं काम इथे झालंय. त्या काळामध्ये अंतुले साहेबांच्या काळामध्ये आमचे लेपर्सीचे जे लोक होते त्यांच्या हॉस्पिटलसाठी ही सगळी जागा दिली गेली होती. खूप मोठं काम होतं. आजही पलीकडे जवळजवळ 1,500-2,000 कुटुंब अशा प्रकारची मी सगळे कार्यकर्ते पाहतोय इथे राहतात, खूप गुण्यागोविंदाने राहतात आणि म्हणून या भागामध्ये.
मुंबई एक्सप्रेस वे किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी रिंग रोड येवलेवाडी येथे होत असून या भागाचा सर्वांगीण विकास भविष्यात होणार असल्याने हा भाग विकासाचा केंद्रबिंदू म्हणून पुढे येईल असे मत राज्याचे जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
आपल्या पुण्यामध्ये आलेले आहेत आणि मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मला असं वाटतं की महात्मा गांधींनी हा निसर्गोपचार याचा खूप अनुभव घेतला होता, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि मला असं वाटतं की नेचुरोपॅथीचा दैनंदिन जीवनात वापर करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
कार्यक्रम प्रसंगी Dr Anil Gujar, Ratan Mali, doctor Kumar Kodre, doctor Balasaheb Harpale यांच्यासह अनेक डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. तसेच आयुष्यमान भारत योजनेतील लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देखील वाटप करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी भूषण तुपे, नितीन होले, चेतन टिळेकर, योगगुरू अनंत झांबरे, उल्हास शेवाळे आदींसह नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमारे स्वास्थ्य पर विपरीत प्रभाव पड़ रहा है. ऐसे समय में योग और प्राकृतिक चिकित्सालय की अति आवश्यकता हो गई है और आदरणीय महात्मा गांधी जी का कथन भी प्रासंगिक होता जा रहा है कि स्वावलंबन के लिए स्वास्थ्य अवलंबन चाहिए। जैसे कि आप सभी जानते हैं कि आयुष मंत्रालय भारत सरकार द्वारा भारत का सर्वप्रथम प्राकृतिक चिकित्सालय का शुभारंभ हो चुका है। यह अस्पताल 25 एकड़ में बनाया जा रहा है, जिसकी लागत 200 करोड़ से भी ज्यादा होगी और यह प्रोजेक्ट कम से कम 2 साल के अंदर पूरा किया जाएगा। वर्तमान में राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान, जो बापू भवन जिसको हम कहते हैं, जो कि ताड़ीवाला रोड पर स्थित है, जहां प्राकृतिक चिकित्सा व योग द्वारा विभिन्न चिकित्सा प्रदान की जा रही है। यह निसर्ग ग्राम प्रोजेक्ट उसी का ही विस्तार है। अब मरीजों को अस्पताल में भर्ती होने की सुविधा भी उपलब्ध हो जाएगी। निसर्ग ग्राम प्रोजेक्ट के आने से महाराष्ट्र और विभिन्न प्रांत के लोगों की रियायती दरों पर प्राकृतिक चिकित्सा उपलब्ध होगी, जिसमें मरीजों के लिए निदान से जुड़ी सभी तरह की सुविधाएं जैसे आंतरिक रोगी विभाग, बाह्य रोगी विभाग, फिजियोथेरेपी आदि कई विभाग भी संचालित हो जाएंगे। इस प्रोजेक्ट के निर्माण के लिए उपलब्ध जमीन के लिए महाराष्ट्र सरकार का सहयोग प्रशंसनीय है। माननीय हमारे विधायक, जिन्होंने इस जमीन देने के लिए जो कुछ श्रम उठाए, मैं उनका अभिनंदन करता हूं, उनका धन्यवाद करता हूं। हमारे पालक मंत्री, उन्होंने भी जिस तरह से हमें सहयोग दिया, और सत्यलक्ष्मी जी जिन्होंने लगातार इसके पीछे लग के आज हम इस मुकाम तक पहुंच रहे हैं। इस निसर्ग ग्राम प्रोजेक्ट में मेडिकल कॉलेज, जिसमें graduation, post graduation, PhD, fellowship और पैरामेडिकल कोर्सेज शुरू किए जाएंगे। इसके अतिरिक्त यह अनुसंधान इकाई और महात्मा गांधी जी का जीवंत स्मारक का भी निर्माण किया जाएगा। यह प्रोजेक्ट गुरुकुल पद्धति की तरह संचालित होगा, जिसमें मरीजों को अत्याधुनिक चिकित्सा सुविधाओं के साथ साथ अध्ययन करने वाले छात्र छात्राओं को प्राकृतिक चिकित्सा और योग का अध्ययन करवाया जाएगा। <clears throat> यहाँ मरीजों को भर्ती करने की सुविधा होने से अनुसंधान करने में बहुत सहूलियत होगी, जिससे प्राकृतिक चिकित्सा और योग को घर घर तक पहुंचाने में हम कामयाब होंगे। संवर्धन और जल संरक्षण को ध्यान में रखते हुए यहाँ पानी को रिसाइकल करने का भी प्रबंधन किया जाएगा, जिससे पौधों और वृक्षों को सिंचित किया जाएगा। कहने का आशय यह है कि प्रकृति प्रदत्त उपलब्ध संसाधनों का ज्यादा से ज्यादा उपयोग कर पर्यावरण संरक्षण पर भी इस प्रोजेक्ट में ध्यान दिया जाएगा। हमारा उद्देश्य रहेगा कि जीरो वेस्ट जोन बनाया जाए एवं इस परियोजना में सारे ऊर्जा का भी अधिक से अधिक प्रयोग किया जाएगा।
आम जनमानस के स्वास्थ्य को ध्यान में रखते हुए आयुष मंत्रालय ने विभिन्न कार्यों और योजना को आरंभ दिया है, जिसमें यह चिकित्सालय एक है। हमने 2014 में से आयुष मंत्रालय का काम शुरू किया।